नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे karlyachi bhaji. चला तर आपल्याला karlyachi bhaji करायची आहे, तर त्याला लागणारे साहित्य बघूया. karle घेतलेले आहेत मी आणि धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता त्याला आपल्याला मसाला करायचा आहे. तर का धने घेतलेले आहेत छोटा चमचाभर, थोडासा हिंग घेतलेला आहे, काळी मिरी घेतलेली चार ते पाच, जिरे घेतलेलं आहे, हळद आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीसाठी मीठ आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत थोड्याशा, लसूण घेतलेला आहे आणि एक इंच म्हणजे थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि दोन छोटे कांदे घेतलेले आहेत. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची आहे, तर पहिले आपण karle कट करून घेऊया. karle मी धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता त्याचं हे देठ काढून घ्यायचं, त्याला असं मध्ये कट देऊन द्यायचा. आणि मी बियाणे काढणार आहेत, आपल्या बियांसकट karlyachi bhaji करायची, तर त्याला असे लांबट आपल्याला काप द्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे लांबट काप द्यायचे आहेत. आता हे सर्व karle मी तसे कापून घेते. चला तर आपले हे karle कापून झालेले आहेत. मी सर्व कापले karle असे उभ्या पद्धतीने कापून घेतलेले आहेत. आणि मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचे. आणि आता हे karle आपल्याला या पाण्यात वाफवून घ्यायचे आहेत. आता आपले हे karle वाफवतात तोपर्यंत आपण मिरचीचे आपण मसाला करून घेऊया. आता हे झाकून देते मी. चला तर आता मी खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये हा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यात मिरच्या टाकून घेणार आहे, मिरच्या, लसूण, थोडासा अद्रकचा तुकडा, धने घेतलेले छोटा चमचाभर, थोडेसे चार ते पाच मिरच्या घेतलेले आहेत आणि जिरं. आता हे आपल्याला थोडंसं मीठ घालून जरा त्याला बारीक करून घ्यायचे, कुटून घ्यायचे. मग अशा प्रकारे हा मसाला तयार करून घ्यायचा. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं थोडंसं आरड बरडच राहू द्यायचा. आता कारल्याच्या भाजीमध्ये खूप नवीन पद्धतीची ही रेसिपी आहे, हिरवी मिरची घालून तर खूप छान लागतं karlyachi bhaji अशा पद्धतीत. karle शिजले का नाही ते पण बघून घेऊया. हे बघा, पाणी पण पाण्यामध्ये आपले हे karle पण चांगले शिजले आहेत. आता हे karle आपण उतरून घेऊ. आता पाणी काढून घेते याच्यावाले मी आता गॅस बंद करते. चला तर मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती. आता कढई पण गरम झालेली आहे. आता मी याच्यात दोन मोठे चमचाभर तेल टाकते. तेल गरम झालेले आहे थोडंसं. आता याच्यात थोडासा हिंग घेतलेला आहे, हिंग टाकते फोडणीला.
कांदा टाकून घेते आता. कांदा पण आपल्याला थोडासा असा मस्त लालसर होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. कांदा मस्त आपला लालसर झाला का मग आपल्याला त्याच्यात कुटलेला मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता कांदा पण आपला हा लालसर झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला याच्यात टाकून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला हा मसाला पण तेलात तळून घ्यावा लागतो, कारण मिरचीचा कच्चापणा जाण्यासाठी. हिरवी मिरची आपण ही डायरेक्ट कुटून घेतलेली आहे. थोडंसं मीठ टाकते. आता एक ते दोन मिनिट असे सारखं हलवतानाच मी परतून घेते मसाला. आपला हा मसाला पण तळला गेला आहे. आता याच्यात थोडीशी मी हळद टाकून घेणार आहे आणि हा थोडासा मसाला घेतलेला आहे, गरम मसाला. आता मसाल्याचा पण कच्चापणा थोडासा असा तेलामध्ये परतून घेतला तर दूर होऊन जातो. आणि आता हे आपल्याला उकडवलेले आहे karle आपल्याला आता त्याच्यात टाकून घ्यायचे. आणि अशा आपण मिठामध्ये मिठाच्या पाण्यात उकडवलेत ना तर karle हे कडू लागत नाही, कारल्याचा कडूपणा मिठाच्या याच्यामुळे निघून जातो. आता हे karle पूर्ण आपण आता या मसाल्यामध्ये चांगले चार ते पाच मिनिटासाठी जरा हे परतून घेणार आहोत. आता आपण कारल्यामध्ये पण मीठ टाकलं होतं आणि जरा कांदा परतताना पण जरा मीठ टाकलं. आता पण आम्ही थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. कोथिंबीर नव्हती सांगितली, आता कोथिंबीर पण घेतलेली मी, थोडीशी कोथिंबीर पण त्याच्यात टाकून घेणार आहे. आता एक ते दोन मिनिटासाठी थोडी मी झाकून देणार आहे. चला तर दोन मिनिटं झालेले आहेत आपले. आता ही आपली karlyachi bhaji खाण्यासाठी तयार आहे. अशी झटपट होणारी ही karlyachi bhaji लवकर होते. अशी तुम्ही भाजी तुम्ही पण करून बघा आणि कशी लागते ती पण मी तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. चला तर मग आपली karlyachi bhaji खाण्यासाठी तयार झाली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.